हॅलो फ्रेंड्स, खूप दिवसानंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आहे महिला दिन आणि महिला दिन विशेष व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी स्कूलमधलं शेअर करणार आहे आज जो काय प्रोग्राम असेल तो. त्यासोबतच आज आहे बालबाजार शाळेमध्ये, तर आर्याला मी देणार आहे केक. तर कोणत्या कोणत्या प्रकारचे केक देते हे तुम्हाला पुढे दिसेलच. आणि त्यासोबतच गौरांगला देणार आहे आलं विकण्यासाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी हा मी स्लाइस केक म्हणून देणार आहे. त्यासाठी हा मी अर्धा किलोचा केक बेक करून घेतलेला आहे. याच्यामध्ये टुटी फ्रुटी आहे, त्यानंतर ड्रायफ्रूट्स आहेत आणि हा आहे ना बटरस्कॉच फ्लेवरचा. तर याचे मी आता स्लाइस करणार आहे आणि पाच रुपयाला एक स्लाइस. आता केवढे करायचे, कसं करायचं हेच माझं चाललेलं होतं विचार, पण केले. पुढे तुम्हाला दिसेलच की कशा प्रकारे स्लाइस केलेला आहे. आणि अगदी होममेड असल्यामुळे सगळा केक आर्याचा संपला. म्हणजे खूप छान आवड आवडतो सगळ्यांना, त्यात काय प्रश्नच नाही. सगळ्यांना खूपच आपला केक आवडतो आणि घरीसुद्धा ऑर्डर्स येतात, मी घेत असते ऑर्डर्स. तर या ज्या स्लाइस मी करत आहे अगदी छोट्या पण नाही आणि अगदी मोठ्या पण नाही, अशा मीडियम साईजच्या, तर तुम्ही इथे पाहू शकता. आणि पाच रुपयाला एक अशी देणार आहे. तर बघूयात आता स्कूलमध्ये. हे बघा, ही अशी रांगोळी काढलेली होती टीचर्सनी आमच्या, म्हणजे महिला दिन असल्यामुळे त्याच्या रिलेटेडच रांगोळी हवी, तर खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे. त्यासोबतच बालबाजारचे आयोजन केलेले स्कूलमध्ये, तर चिल्ड्रन्स मार्केट, तर त्याचं बघा इथे बोर्ड रायटिंग केलेलं आहे आणि असे प्रतिमा पूजन वगैरे सगळं झालं. तर जो अजून एक व्हिडिओ होता या दिवशीचा प्रोग्रामचा, म्हणजे सेल्फ डिफेन्स सं संदर्भात, तर तो मी शेअर केलेला आहे. पहिला नसेल तर नक्की पहा, लिंक मी देते डिस्क्रिप्शनमध्ये. तो सुद्धा व्हिडिओ खूप छान झालेला आहे. म्हणजे सेल्फ डिफेन्स कशा प्रकारे करावा हे विद्यार्थ्यांना डेमो देण्यात आला होता स्कूलमध्ये. त्यानंतर सेल्फ डिफेन्सच्या प्रोग्रामसाठी जे पाहुणे आलेले होते किंवा जे टीचर्स आले होते, तर त्यातल्या एका लेडी टीचर होत्या, त्यांच्याकडूनच रिबीन कटिंगचा प्रोग्राम घेतला आणि खूप छान यांनी डेमो दिलेला होता. तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. आणि यांच्या हस्ते रिबीन कट झाल्यानंतर सर्व ज्या महिला पालक आलेल्या होत्या तर त्यांना आमच्याच स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेले फ्लॉवर्स दिलेले होते भेट म्हणून.
आता पाहूयात विद्यार्थ्यांनी काय काय आणलेलं होतं बाजारामध्ये विकण्यासाठी. तर व्हेजिटेबल्स इथे असे पोर्चमध्ये बसवलेले होते, म्हणजे व्हेजिटेबल्सचे विक्रेते पोर्चमध्ये बसवले होते. आणि विद्यार्थ्यांचं व्यवहार ज्ञानही वाढतं, त्यासोबतच त्यांना बचत कशी करावी किंवा आपण स्वतः जे पैसे कमवतो ते कसे वाचवावेत किंवा वायफळ खर्च वगैरे करू नये असं सुद्धा म्हणजे त्यांना यातून शिकायला मिळतं. तर बघा इथे अशा शेवग्याच्या शेंगा, वांगी, घेवडा, कोथिंबीर, मेथी, पालक, टोमॅटो असे सगळ्या प्रकारच्या भाज्या घेऊन आलेले होते विद्यार्थी. आणि त्यासोबतच जे फूड आयटम्सवाले विद्यार्थी होते तर ते क्लासमध्ये बसवलेले होते. तर बघा इथे पालकसुद्धा त्यांना मदत करत होते. हा आहे फर्स्ट स्टँडर्डचा क्लास. तर इथे बघा छान विद्यार्थी असे आपले आपले शॉप मांडून बसले आहेत. कोणी आईस्क्रीम, कोणी गुलाबजाम वगैरे असे बरेच पदार्थ आणलेले आहेत. आणि पालकांनी पण खूप छान अशी शॉपिंग केली, आनंद घेतला आपल्याच मुलांकडून घेण्याचा. इथे गौरांग बसलेला आहे बघा, आलं विकतो आहे आणि अजून त्याचं बहुतेक विकलं गेलं नाही, त्यामुळे माझ्याकडे असा बघतोय. आणि इकडे हा आहे माझा सेकंड स्टँडर्डचा क्लास. तर इकडे सुद्धा खूप छान छान पदार्थ आणलेले होते विद्यार्थ्यांनी. त्यानंतर हा आहे पुन्हा बाहेरचा पोर्च, इथे सुद्धा भाजी विक्रेते बसलेले आहेत. काही मुले मागे गेम्स वगैरे त्यांनी अरेंज केलेले होते, तर ते खेळायचं चाललेलं आहे ग्राउंडवरती. आणि इकडे पालक छान आपला आनंद घेत आहेत विद्यार्थ्यांकडून भाजी विकत घेण्याचा. तर कोणी तांदूळ आणलेले आहेत, मग कोथिंबीर, इकडे असे छान मांडामांडी सुरू आहे भाज्यांची. त्यानंतर हा आहे थर्ड स्टँडर्डचा क्लास. तर सगळे पालक वगैरे येत आहेत.
तर हा आहे फोर्थ स्टँडर्डचा क्लास आणि इकडे आर्या बसलेली आहे. तर आर्याला इथे बघा चॉकलेट pastry दिलेली होती, तर ही वीस रुपयाला दिली. आणि इकडे पायनॅपलची pastry दिलेली होती, ती आहे पंधरा रुपयाला. याप्रमाणे तिला किंमत दिलेली होती ठरवून. आणि जे स्लाइस cake होते या डब्यामध्ये पुढे ते फाय रुपीजला. तर आर्याचा cake फटाफट संपलेला होता, सगळ्यांना खूप आवडला.
बघा, यानंतर आपल्या स्कूलच्या प्रिन्सिपल मॅडम यांचा सत्कार कावळे मॅडमनी करावा.
दोघे इकडे, दोघे तिकडे जावा. और
जगताप मॅडम
जराशी.
द्या
द्या द्या.
त्यामध्ये माझ्या पंखात तुम्ही येऊ नका. हा.
यानंतर काळभोर मॅडमचा सत्कार अं, कोचरे मॅडम यांनी करावा.
हा, बरोबर येते तिथं पंखा तिथं. कोचरे मॅडम तुम्ही इकडे या. कोचरे मॅडम तुम्ही इथे या, इकडे या, असं करा. हा, तिकडं येणार असं उलट करू. हा.
इकडे काळभोर तुम्ही.
भाभी मावशी या तुम्ही पण.
उलटा धरा मॅडम, उलटा धरा.
पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या मॅडम ते. हा, असं.
हा, तसं. हा.
ते मस्त.
हम्म.
Happy women's day.
आता वाजला ना मेसेज.
माझे आले दीड हजार आत्ता माझे.
होय.
आत्ता वाजला म्हणून.
महिला दिन आहे म्हणून आज आलेत का?
जगदाळे मॅडम
थांबा जरा,
फुलपाखरू नाही का कॉमन मध्ये नको.
अहो, एकेकाचा घ्या की, एकेकाचा घ्या.
नको. हो मग ती पण टॅक्ट आहे.
येऊ का नको?
उचके लागतील सरांना आज.
हो, या की माने मॅडम, येताय तुम्ही बी.
झालं का?
झालं की, या हळूहळू येतात ना.
हा.
मस्त मस्त.
पुढं
माने मॅडम या.
हा, मी तयार आहे.
बटरफ्लाय, बटरफ्लाय.
सेंटर.
फुलं नाही इकडं.
काय आपापल्या आवडीने फुलं घेताय व्हय, असं व्हय. हो, आपापल्या आवडीने फुलं घेताय व्हय, असं असतं व्हय, असं असतं.
इकडे इकडे
ह्यांची उचलून जाते ती फुलं घेऊन.
माने मॅडम इकडे बघा.
माने मॅडम इकडे बघ की माने मॅडम.
ए हा, झालं.
यानंतर जगदाळे मॅडम.
असं मारायचं चाललंय का?
शाबास.
मार कुठं माहिती.
त्यामुळे तुम्हाला बटरफ्लाय जवळ उभा केलं असं कळलं का?
महाराजांसारखं.
म्हणून म्हणलं घरी गेलं की गाणंच म्हणायचं.
उड पंची पण उडती.
काय नाही मला
असं हा
असं आहे व्हय.
ओके, असं इकडे इकडे इकडे.
हा असं. नाही नाही बघितलं.
ब्लॅक
हा.
असं लक्ष्मी सारखं उभं राहायला पाहिजे.
दिसतायत ना सगळ्या? यानंतर भोसले मॅडम.
हम्म.
Thank you. मुलांनी केलेलं आहे हे फोर्थ मधल्या पोरांचं.
हम्म.
यानंतर कदम मॅडम.
तास पण नाही.
कशाला सिनियरिटी असंच काय का आधी मध्ये कोण?